पार महाराष्ट्राची लाज अख्ख्या देशभर मान खा मान खाली गेली, त्याच्याबद्दल बोला ना. राजकारण करतात, राजकारण करतात, राजकारण करतात, मग तुम्ही काय करता एवढे वर्ष?
सिंधुदुर्ग पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
ताब्यात दिले.
आपटे घराच्या बाहेर बायकोला भेटायला येणारे, पोहे पण बनलेले होते, चहा पण बनवलेला होता, सगळं झालेलं होतं. आणि मग अचानक पोलिसांना कळलं की दूध गरम झालेलं आहे, मग पोलीस पोचले आणि मग अटक केली.
मुख्यमंत्री एकनाथ
काय वाटतं, एक इतका दिवस आपटे फरार होता, जामीनसाठी कुठेतरी प्रयत्न?
सोडा, मी सांगितलं ना माझ्या भाषेत, चहा पोहे तयार होते, तो खायला येणार होता आणि मग पोलिसांनी पकडला.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या संदर्भात राजकारण सुरू आहे, त्यांची चौकशी होईल व्यवस्थित, सगळ्या प्रकरणाची निष्पक्ष.
काय चौकशी करणार? आपटेचा एक्सपिरियन्स काय, त्याची डिग्री काय, त्याला पुतळा दिला कोणी बनवायला, काय चौकशी करणार? पुतळा पडला, निष्क्रिय कारभारामुळे पडला, आता कोणाची चौकशी करणार? बोलणाऱ्यांची? आमची काय चूक आहे? पुतळा आम्ही पाडला? पार महाराष्ट्राची लाज अख्ख्या देशभर मान खा मान खाली गेली, त्याच्याबद्दल बोला ना. राजकारण करतात, राजकारण करतात, राजकारण करतात, मग तुम्ही काय करता एवढे वर्ष?
सर, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक धक्कादायक बाब आहे, जे वारसा वारसदार आहेत.
असं आहे की तीनशे आणि चारशे कोटी रुपये तुम्हाला ॲडव्हर्टाईजसाठी खर्च करायला पैसे आहेत, माझी लाडकी बहीणसाठी दौरे काढायला पैसे आहेत, विमानाने फिरायला पैसे आहेत, मीटिंग्स घ्यायला पैसे आहेत, आणि जे आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत त्यांचं कुटुंब त्या पैशावर चालतं, ते पैसे बंद करून टाकले. म्हणजे तिथे आया बहिणी नाहीत का? लहान पोरं नाही आहेत का? त्यांनी वाऱ्यावर यायचं? संवेदना नाही, संवेदना नाहीच. व्यापार हा मतांचा व्यापारासाठी हे सगळी धावपळ चालू आहे. त्यामुळे मतं मिळणार नाहीत, आपलं काही खरं नाही हे बघितल्यानंतर सगळ्या डिपार्टमेंटचे पैसे कट करतायत. मागासवर्गीयांचे पैसे कट केले, मागासवर्गीयांच्या स्कॉलरशिपचे पैसे के कमी केले, फेलोशिपचे पैसे कमी केले, आज हे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पैसे कमी करतील. म्हणजे माझी लाडकी बहीण मला मत देईल, तू घे तीन हजार रुपये. तीन हजार रुपयात विकत घेतलं घेऊ शकत नाही तुम्ही लोकशाहीत. लोक तुमचे पैसे घेतील पण तुम्हाला मतं देणार नाही.
सर, दीड हजार जे आहे ते एस टी कामगारांना देखील वाढवण्यात आले, लाडकी बहीण असेल
सर,
हे आता तुम्ही आता कोणी मागेल त्याला पैसे वाढवून देतील, किंवा पुढचं सरकार तुमचं येणार नाही, जे येणार आहे त्याला खड्ड्यात घालून जातो, मग भोगत बसा तुम्ही.
आणि प्रत्येकाला देखील दीड हजार आकडा दीड दीड हजार आकडा फिक्स ठेवला गेला आहे कुठेतरी.
साडेसहा हजार.
नाही, कोणीतरी सांगितलं असेल दीड हजार करा, दीड हजार, दीड हजारामध्ये तुम्हाला यश मिळेल.
सर, शेतकऱ्यांचे जे काही पैसे आता हे केलेले आहेत त्याच्यामध्ये महसूल खात्याने सांगितले की आत्महत्यांचे हिशोब ठेवता येणार नाही, यासाठी.
बरोबर, आत्महत्यांचा हिशोब कसा ठेवता येईल? एवढ्या आत्महत्या होत आहेत की त्यांनाच गणित लावता येत नाहीये. बरं झालं महसूल खात्यानेच सांगितलं. म्हणजे शासन किती निष्क्रिय आहे की म्हणजे मृत्यूचा तर दाखला असतो, त्याच्यावर सिव्हिल हॉस्पिटलचं सर्टिफिकेट असतं, मग त्याच्यात काय ह्यांना काय स्पेशल सेल निर्माण करायचं की ॲडिशन सबट्रॅक्शन किती मेले, किती कसे मेले, काय मेले? हास्यास्पद विधान आहे ते सगळी. माझी लाडकी बहीण ही मला वोट द्या योजना आहे.
या बहिणी फसणार नाहीत. झालेली भाववाढ आणि दीड हजार याची किती तालमेल जमतोय काय? कुठल्याही साधारण महिन्याचा खर्च हा साडेचार ते चार हजाराच्या मध्ये आहे. काय करणार आहेत?
सर, मुंबई महानगरपालिकेने जे काही कशेळीवरून अंतर्गत बोगदा जमिनीखालून जी काही पाईपलाईन जाणार आहे या संदर्भात इमारतींच्या खालून ह्या पाईपलाईन जाणार आहे, तर पुन्हा जे काही त्यांचे बांधकाम आहे त्याला अडथळा निर्माण होऊ शकतो. नागरिकांनी विरोध दर्शवला आहे, तर अतिरिक्त आयुक्त असं म्हणतायत की कोणताही अडचण त्या बिल्डिंगना येणार नाही, शंभर फूट खाली त्या पाईप असणार आहे.
नाही, ते टेक्निकल हे आहे, कारण का ह्याच्या आधी खूप पाईपलाईन जमिनी खालनं गेल्यात. काय झालं आहे की तेव्हा असा म्हणजे हल्लागुल्ला झाला नव्हता, हे करणार ते करणार ते करणार. पवईहून कापूरबावडी, माजीवडा किंवा कापूरबावडी आणि तिथनं ते धरण आहे ना आपलं, काय ते ठाण, नाही नाही ठाण्याला भिवंडीच्या इथे धरण आहे ना, काय त्याचं नाव, तिथे पाणी गेलं होतं, बोगदा गेलेला आहे. त्याच्यामुळे त्या बोगद्यांनी काय होत नाही. आता पवईहून जोगेश्वरीला एक बोगदा गेला आहे, असे खूप बोगदे मुंबईत निर्माण झाले, त्याच्याने काही बिल्डिंगींना त्रास होत नाही. आता हे जरा आपल्याला प्रसिद्धी मिळावी म्हणून आपणच जाहीर करून टाकतो आणि पोप पोरं लोक घाबरणार ना की माझ्या बिल्डिंगला खाली खोदलं जातंय, माझी बिल्डिंगच गेली तर खाली, लोक घाबरणार.
सर, भाजप असेल या अजितदादांवरती अनेक लोक नाराज आहेत, त्यामुळे हर्षवर्धन पाटील असेल, घाडगे असेल, हे पक्षप्रवेश करतात. कुठेतरी आता ही उतरती कळा सुरू झाली.
नाही नाही मला नाही.
सर, नितेश राणेंच्या विरोधात मुस्लिम समाज वराह महोत्सव आयोजित करणार आहे.
ठाणेकर गेल्या सर ठाणेकर गेल्या
वराह महोत्सव,
मुस्लिम समाजाचा काय संबंध वराह महोत्सवची?
कारण नितेश राणे यांनी ज्याप्रमाणे वक्तव्य केलेलं आहे मशिदींसमोर, त्या त्यांना विरोध म्हणून त्यांना चिडवण्यासाठी हा महोत्सव.
त्याच्याने काय मुसलमान कशाला चिडतील वराह महोत्सवला? त्याच्या घरात त्यांनी वराह महोत्सव साजरा करावा ना, कोण त्याला नाकार देणार आहे?
सर सर गेल्या काही दिवसापासून ठाणेकर वाहतूक
काय घेणं देणं नाही कोणाला.
वाहतूक कोंडी, लहान मुलं देखील शाळेतली अडकलेली आहेत.
कोंडीने त्रस्त झालेला आहे. यापुढे कसं काय नेमका पर्याय?
ठाणेकर कशाने त्रस्त आहे त्याशी कोणाला काय घेणं देणं? तुम्हाला काय त्रास होतोय? तुम्ही आहात ना म्युन्सिपाल्टीत, आता गप उभे राहा ना इथे.
पुन्हा बाबा पुन्हा
मात्र पाऊस वाटा जो आहे तो सर्व सीएम कडे लावण्यात आलेला आहे. असं देखील होतं की सीएम आले की वाहतूक कोंडी.
ते ठाणेकर बघतील ना, तुम्ही कशाला काळजी करता? ठाणेकरांना माहिती आहे.
राजन विचारे देखील या वाहतूक कोंडीमध्ये फसले होते. आज त्यांचा कोर्टाची तारीख होती
सर, आपलाही देखील त्रास होतो वाहतूक कोंडीचा.
वाहतूक
आणि ते.
नाशिक
कोंडीचा सर्व
अहो मी अहो मी दररोज फसतो, आता सांगू कोणाला?
हायवे हा.
मी दररोज फसतो, दोन दोन तास जातात.
मुख्यमंत्र्यांच्या घरासमोरच वाहतूक कोंडी आहे सकाळपासून.
सर सर सर.
आता तुम्ही तो विचार करा ना, आता मी त्याच्यावर काय बोलू?